नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. चोरट्यांनी सायकल, मोटरसायकल नव्हे तर चक्क बँडची गाडी चोरून नेल्याचा प्रकार Dhule तालुक्यातील नेर परिसरात घडला आहे. या संदर्भात बँड मालकाने Dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.
चोरट्यांनी आता शहराबरोबर खेड्यांकडे देखील आपला मोर्चा वळवला आहे. सध्या तर या संधीसाधू चोरट्यांचा वावर एवढा वाढला आहे की ते घरफोडीबरोबर आता वाहन चोरण्यातही मजल मारताना दिसून येत आहेत. Dhule तालुक्यातील नेर परिसरातील लोंढा नालाजवळील हॉटेल सातबाराजवळ लक्ष्मीनारायण नावाची बँडची गाडी चक्क चोरट्यांनी चोरून नेली. एवढी मोठी गाडी चोरट्यांनी चोरली कशी आणि याचा कोणाला सुगावाही लागला नाही, अशा विवंचनेत नेर व लोंढा नाला परिसरातील ग्रामस्थ पडले आहेत. विशेष बाब म्हणजे चोरट्यांनी पोलिसांना मोठे आवाहन दिले आहे. दुसरीकडे या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे व सदर गाडी लवकरात लवकर मिळावी तसेच चोरट्यांचा बंदोबस्त करावा यासाठी गाडी मालक प्रदीप विजय माळी यांनी Dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.
आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारचा गलथान कारभार Dhule मनपाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय विभागात सुरू असल्याचा आरोप करीत Dhule शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे निषेध नोंदविण्यात आला आहे.
या रस्त्यावरून सर्वसामान्य नागरिकांबरोबरच जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, न्यायाधीश, वकील, डॉक्टर, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच ST महामंडळाच्या बसेस आदींची वाहतूक चालू असते. गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेल्या या खड्ड्यांसंदर्भात विविध सामाजिक संघटनांसह राजकीय पदाधिकाऱ्यांतर्फे याच रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला होता. पुन्हा Dhule येथील शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे निषेध नोंदवण्यात आला. कारण ठाई ठाई निर्माण झालेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांसह विद्यार्थ्यांचे छोटे मोठे अपघात दररोजच घडत असतात. तरी देखील संबंधित विभागामार्फत व ठेकेदारामार्फत या खड्ड्यांची दुरुस्ती केली जात नाही. शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून हा निषेध नोंदवण्यात आलाय. संबंधित विभागाने त्वरित या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र निषेध नोंदविण्यात येईल असाही इशारा देण्यात आलाय.
बोल बाळा, तुझं नाव सांग आधी आणि शाळा.
माझं नाव रजत संदीप चोपडेकर आहे. मी गरुड प्रायमरी आणि हायस्कूल शाळेत आहे, 10वी शिकत आहे. रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे. रस्त्याचे कामं नसल्यामुळे खूप सारे ॲक्सिडेंट व पोरांना शाळेत यायला त्रास होतात. आम्हाला चालत चालत जावं लागतं. सायकलीमुळे खूप सारे आम्ही ॲक्सिडेंट होतं. त्याच्यामुळे रस्त्याचे लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. शाळेसमोर ट्रॅफिक जमा होऊन जाते. शाळा सुटल्यावर खूप सारे अडचणी येत आहेत. तर लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे रस्त्याचे. पावसामुळे खड्डे खूप सारे होऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे वाहक चालवणाऱ्यांना पण त्रास होत.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावात झालेल्या अतिक्रमणाविषयीची चौकशी ही चुकीची आणि बिनबुडाची असल्याचा आरोप करीत मालपूर येथील पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता सुदाम भांबरे यांनी या संदर्भात पुन्हा चौकशीची मागणी केली आहे.
कुठलीही नोटीस न काढता परस्पर अतिक्रमित जागेची पाहणी करणं चुकीचं असून प्रशासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे तक्रारदार नोटीस देऊन अतिक्रमणाची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील सामाजिक कार्यकर्ते सुदाम भांबरे यांनी केली आहे. मालपूर गावातील उपप्राथमिक आरोग्य केंद्रापासून गट क्रमांक 1 मध्ये होत असलेल्या अतिक्रमणाबाबत सुदाम भांबरे यांनी गट विकास अधिकारी यांच्यासह संबंधित ग्रामपंचायत तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांकडे तक्रार करून चौकशीची मागणी केली आहे. तसे या संदर्भात भांबरे यांनी प्रशासनास देखील निवेदन दिले आहे. तसेच प्रशासनाने आदेश दिलेला असून संबंधित कर्मचाऱ्यांतर्फे सखोल चौकशी का केली जात नाही व या कामाला विलंब का, असेही प्रश्न भांबरे यांनी उपस्थित केला आहे. सदर अतिक्रमणासंदर्भात दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी दोंडाईचा मंडळ अधिकारी तलाठी यांनी तक्रारदारास नोटीस न देता सदर अतिक्रमणाची चौकशी केली आहे. सुदाम भांबरे यांनी सांगितले आहे की सदर अतिक्रमणाची पाहणी चुकीची व बिनबुडाची असून प्रशासनाने या संदर्भाची पुन्हा दखल घेऊन तक्रारदारास नोटिसा देऊन चौकशी करावी. तसेच या संदर्भाची पुढील चौकशी दोंडाईचा आपण तहसीलदार संभाजी पाटील करत असल्याचेही भांबरे यांनी यावेळी सांगितले आहे. या पाहणीवेळी पोलीस पाटील बापू बागुल, पत्रकार सुदाम भांबरे आदी उपस्थित होते.
बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मोठे यश मिळाल्याने Dhule महानगर भाजपातर्फे फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला.
Dhule महानगरपालिका येथे साजरा करण्यात आलेल्या या जल्लोषाप्रसंगी Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, डॉक्टर सुशील महाजन, भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, संजय शर्मा आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात 208च्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी वोट चोरी, कधी कुठला आरोप करायचा. माझं या सर्व वोट चोरीचा जो आरोप करतायत, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातील. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं. परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही Dhule शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि मोदी साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला. याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, ZP असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वसई विरार येथे महाआदिशक्ती प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून आयोजित पर्यावरण स्नेही गणेश उत्सव स्पर्धा व घरगुती गणेश उत्सव स्पर्धा आणि गड किल्ले स्पर्धेमधील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले.
या वर्षी देखील पर्यावरणस्नेही गणेश उत्सव स्पर्धा व घरगुती गणेश उत्सव स्पर्धा, गड किल्ले स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धांमध्ये विजेत्या स्पर्धकांना दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित बक्षीस कार्यक्रमात बक्षीस वितरण करण्यात आले. लखमोजी देव दरपाळे नायगाव हे घरगुती गणेश उत्सव स्पर्धेचे विजेते ठरले. तसेच दिनेश मयेकर विरार पश्चिम हे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे विजेते ठरले. तसेच श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ हे देखील विजयाचे मानकरी ठरले. या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या व्यासपीठावर संचालक खजिनदार सावित्री संजीव कलांगण, अजय सदानंद पिंपळे, विभाग प्रमुख उबाठा, राजेश परब सचिव, स्वप्नील नेवाळकर उपसचिव, सुप्रिया नाईक, प्रियंका श्रीशकर, योगिता धनावडे, शैलेश शिकवण सभासद, विनोद नायर सभासद, भारतीय जनता पार्टीचे रवी राठोड, समाजसेवक वसंत वरे, आई जीवदानी पाचपायरी सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास पाटील, प्रशांत नाईक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश साबळे, वसई विरार शहर प्रतिनिधी.
नमस्कार, मी निर्भय ठाकूर दरपाळे येथून आलेलो आहे. आज महाआदिशक्ती प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये आम्हाला प्रथम पारितोषिक मिळालं आहे. सर्वप्रथम मी त्या सर्वांचे आभार मानतो की ज्यांनी पुढाकार घेऊन हे स्पर्धा सुरू केली. त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या, पण आम्ही फक्त किल्ले बांधणी स्पर्धेतच भाग घेतलेला.
आज आम्ही नायगाववरून इथे आलो हे बक्षीस घ्यायला आणि त्यांना सर्वांना धन्यवाद देईन की हे अजूनपर्यंत इथे थांबलेत, कारण आम्ही खूप लेट झालो तरी पण हे लोक थांबलेले आहेत. तर आम्ही यावर्षी प्रतापगड या किल्ल्याची प्रतिकृती उभारलेली. प्रतापगड उभारण्यामागचं आमचं कारण एवढंच होतं की आपले किल्ले जे 12 किल्ले युनेस्कोने ज्यांना 12 किल्ल्यांना समाविष्ट केलं आहे त्यांच्या यादीमध्ये, त्यापैकी एक किल्ला बनवावा. आणि प्रतापगडाच्या किल्ल्याचा इतिहास सांगायला गेला तर तो भरपूर आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे महाराजांनी अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूचा तिकडे त्यांनी वध केला. तर त्यावरून आपल्याला म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट एकच आहे की महाराजांनी कुठलीही घाई न करता किंवा कुठलाही म्हणजे असे वेडेवाकडेपणा न करता त्यांनी संयम ठेवला. तर आपल्याला पण असंच संयम बाळगता आला पाहिजे. त्या गोष्टीतून आपल्याला हीच मोठी शिकवण मिळते की जोपर्यंत जेव्हा जेव्हा आपण संयम बाळगतो तेव्हा तेव्हा आपल्याला प्रयत्नांना किंवा आपण जे काय करतो त्याला आपल्याला यश मिळतं. तर घाई गडबड कुठल्याच गोष्टीची करू नये आणि असाच संयम बाळगून आपण सर्वांनी एकत्र पुढे जाऊया. आणि इथे आम्हाला बोलून सत्कार केल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.
Dhule शहरातील देवपूर भागातील वाडीभोकर रोडवरील सुयोग नगरात चोरट्यांनी व्यावसायिकांचे घर फोडले. यात सुमारे 4 लाखांची रोकड लंपास केली. भल्या पहाटे ही घरफोडी झाली आहे.
सुयोग नगरात राहणारे राधेश्याम सोनगिरे यांचे जय बालाजी नॉवेल्टी नावाचे दुकान वाडीभोकर रस्त्यावरील विजय पोलीस कॉलनी नजीक आहे. सोनगिरे हे सीझनेबल व्यवसाय देखील करतात. थंडीचा मोसम असल्याने त्यांनी मनपाजवळील प्रीतम पॅलेस हॉटेलसमोर स्वेटर युतीचे दुकान थाटले होते. शटरमधील खरेदीसाठी त्यांनी गोल्ड लोन घेतले होते. रात्री नेहमीप्रमाणे स्वेटर विक्रीचे दुकान बंद करून ते घरी आलेत व पहाटे 6 वाजेच्या सुमारास त्यांच्या धर्मपत्नी जागे झाले असता त्यांना घरातील कपाट अस्ताव्यस्त दिसले. त्यामुळे त्यांनी राधेश्याम यांना झोपेतून जागे करत घटनेची माहिती दिली. घरात चोरी झाल्याचे लक्षात आल्याने सोनगिरी यांनी तात्काळ पश्चिम देवपूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. चोरट्यांनी घरातील कपाटातील 4 लाखांची रोकड चोरून नेली. तसेच कपाटातील पर्स स्लॅबवर नेऊन तेथे तपासून फेकून दिल्याचे आढळून आले. पहाटे परिसराची बत्ती गुल असताना चोरट्यांनी ही संधी साधत घरफोडी केली असे तपासात उघड झाले आहे. विशेष म्हणजे ज्या कपाटातून लोकल लंपास झाली त्या कपाटाजवळ सोनगिरे कुटुंब झोपले होते. त्यामुळे चोरी करण्यापूर्वी चोरांनी स्प्रेचा वापर सोनगिरी कुटुंबावर केला असावा असा अंदाज वर्तवला जात आहे. चोरीच्या घटनेची माहिती कळताच API Sachin Kapadnis, ASI Kailas Patil, Jitendra Akhade, Sunil Rathod, LCB PI Amarsingh More, श्वान पथक ठस्सेतज्ञ API Vinod Kharat, PSI Dhananjay More हे घटनास्थळी दाखल झाले होते.
मी राधेश्याम नारायण सोनगिरे, राहणार सुयोगनगर, प्लॉट नंबर 13.
माझ्या घरी रात्री चोरी झाली. कपाटातनं पैसे गेले, 4 लाख रुपये. गोल्ड लोन घेतलेलं होतं, ते पैसे भरण्यासाठी मी जमा केलेले होते ते पैसे. रात्री चोरट्यांनी चोरी केली, पैसे चोरी झाले. मी पोलीस कंप्लेंट वगैरे बी केली आहे. पोलीस पथक बी आले होते, डॉग पथक आले होते.
Dhule जिल्ह्यात कुष्ठरोग प्रसार शून्यावर आणण्यासाठी 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान कुष्ठरोग शोध अभियान राबविण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांनी दिली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र कुष्ठरोग शोध अभियान राबविण्यात येणार आहे. त्यानुसार Dhule जिल्ह्यात हे अभियान 14 दिवसांच्या कालावधीत राबविण्यात येणार आहे. Dhule एज्युकेशन सोसायटीचे Doctor Gulabchand Rupchand Agiwal English Medium School येथे बालदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग दिसून आला.
दिनांक 14 नोव्हेंबर रोजी बालदिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांना रंगांची ओळख व्हावी यासाठी व एका रंगाच्या अनेक वस्तू देखील असतात त्याची माहिती मिळावी व विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी यासाठी कलर डे साजरा करण्यात आला. तसेच फॅन्सी ड्रेस, आर्ट फेअर या उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. सहभागी विद्यार्थ्यांना शाळेतील चित्रकला शिक्षिका मनीषा कुलकर्णी व शुभम सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच योगा ट्रेनर सोनी व तेजल संजय सोनी यांनी नर्सरी ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना योगातील विविध आसनांची प्रात्यक्षिके करून दाखवत मन व शरीर यांचा एकमेकांशी कशा पद्धतीने संबंध येतो व आपल्या दैनंदिन धावपळीच्या युगात मन आणि शरीर सुदृढ ठेवणे महत्त्वाचे आहे यावर प्रकाश टाकला. तसेच नर्सरी ते 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेतर्फे बालदिनानिमित्त बिस्किट स्वरूपात खाऊ वाटप करण्यात आले. सदर वाटपाच्या वेळी शाळेतील मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या निर्देशानुसार वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आरक्षण सोडत व्यवस्थितपणे काढण्यात आले.
माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या निर्देशानुसार वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत काढणे कार्यक्रम दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी महानगरपालिका मुख्यालयात माननीय प्रभाग आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर इंदुराणी जाखड भाप्रसे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
आरक्षण सोडत कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करून आरक्षण सोडत कार्यक्रमाबद्दल उपस्थितांना थोडक्यात माहिती दिली. यानंतर सहाय्यक आयुक्त निवडणूक विश्वनाथ तळेकर यांनी महानगरपालिका प्रभाग रचना, लोकसंख्या तसेच आरक्षण सोडत प्रक्रियेच्या रूपरेषेबद्दल उपस्थितांना संपूर्ण माहिती दिली. वसई विरार शहर महानगरपालिकेत निवडणुकीच्या अनुषंगाने एकूण 29 प्रभाग तयार करण्यात आले असून 28 प्रभागात प्रत्येकी 4 व 1 प्रभागात 3 याप्रमाणे एकूण 115 सदस्य संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यापैकी अनुसूचित जातींमधील आरक्षित जागांपैकी महिलांची सोडत काढणे प्रक्रियेपासून सदर आरक्षण सोडतीस प्रारंभ झाला. यानंतर अनुसूचित जमाती महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत काढण्यात आली.
याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.